स्टार्टिंग करा तिथनं पुढं. नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण गेवराई बीड येथे आपण ट्रॅक्टर आज डिलिव्हरी देत आहे. तर आपले शेतकरी मित्र पहिला त्यांनी ट्रॅक्टर नेलेला आहे आणि हा दुसरा ट्रॅक्टर न्यायसाठी आलेत आणि तो चांगला चालत असल्या कारणानं अजून दुसरा त्यांनी घेऊन चालले. तर आपण त्यांचा पहिला नेला, त्यांचं सुरुवातीला नाव जाणून घेऊया. थोडंसं नाव सांगा, तुमचा परिचय द्या.
माझं नाव शरद ज्योतिराम शिंदे, राहणार तळणेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आम्ही पहिल्यांदा हा ट्रॅक्टर नेलता, चांगला आहे. त्याच्यामुळं पहिल्यांदा आमचे मेहुणे आमच्यासोबत आलते, त्यांनीच अगोदर सावंत साहेबाला फोन केला. सावंत साहेबाकडून चांगली विचारपूस केली, त्यांनी चांगली माहिती सांगितली. नंतर मग आम्ही नेला, त्याचं चांगलं रिझल्ट आहे. नंतर मग मेवण्याला घेऊन चाललो.
आता तुम्ही कशामध्ये वापरताय आता?
ऊसामध्ये चालू.
बरं, किती फुटी उसाची सरी आहे?
चार फुटी.
चार फुटीमध्ये चालतंय का?
हो.
काय वळवायला त्रास वगैरे काय?
नाही नाही, वळवाला नाही, काही नाही, एकदम ओके मध्ये.
तर बऱ्याच शेतकरी मित्रांचे असे प्रॉब्लेम असतात की मला वळवता येईल का किंवा चालवता येईल का, चार फुटी सरीमध्ये बसल का, मार्केटमध्ये इतर ट्रॅक्टर भरपूर आहेत आणि त्या ट्रॅक्टरऐवजी मी हाच का घ्यावा, असे बरेच प्रश्न असतात. तर त्या मित्रांसाठी माझं सांगणं आहे की हे ट्रॅक्टर जो आहे तो अडीच फुटे हा भारतातला पहिला ट्रॅक्टर असा आहे, अडीच फुटी भारतातला पहिला ट्रॅक्टर आहे. त्यामुळं हा ऊसामध्ये कमी अंतरात आपल्याला चालवायचा असतो आणि हा व्यवस्थित बसतो. तर आज आपण त्या ज्यांनी ट्रॅक्टर खरेदी केला आपल्याकडून त्यांचंही नाव जाणून घेणार आहे.
नमस्कार, माझं नाव अभिमन्यू अर्जुनराव धस, राहणार तळणेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
आपण कसा आहे, म्हणजे कसा आहे, तुम्हाला चालवलेला तर बघितलाच आहे आता तुम्ही ट्रॅक्टर, पण त्यामुळे तुम्ही आता घ्यायला आला, कसा वाटला?
ट्रॅक्टर ट्रॅक ट्रॅक्टर घेण्यामागचं म्हणजे कारण असं आहे की या अगोदर आमच्या मेहुण्यांना, शरद यांना आम्ही ट्रॅक्टर हे नेलेलं आहे आणि एक पंधरा दिवस आम्ही या ट्रॅक्टरची प्रात्यक्षिक पाहिली. शे शे- शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये आम्ही पाहिले हे ट्रॅक्टर कसं चालतंय कसं नाही, आणि एकदम चार फुटाच्या लागवडीमध्ये, कारण शेतकऱ्यांना एक एकर जमीन आता सध्याला काय फार मोठाले क्षेत्रफळ असणारे शेतकरी नाही आहेत. कोणताही मध्यम वर्गाचा शेतकरी यांना तीन तीन चार चार एकरच जमीन आहे. तर अशा शेतकऱ्यांना मजुराची कमतरता भासते. मग तुमचं ऊस लागवड असो काही असो, आणि आमचा पट्टा हा ऊस लागवडीचा आहे, तर आम्हाला असं वाटलं की आपण ट्रॅक्टर घ्यावं आणि त्या ट्रॅक्टरचं चार फुटामध्ये लागवड ऊस असू सरकी असू जे असू पीक, त्याच्यामध्ये आपल्याला असा ट्रॅक्टर पाहिजे की तो त्या पिकामध्ये सहजपणे मशागत करू शकतो. मग आम्ही त्या पद्धतीने हा जो अपोलो टॅ कंपनीचा ट्रॅक्टर आहे आपला, नवक्रांती तुम्ही डीलर आहात त्याचे, आम्ही यूट्यूबवर तुमचे व्हिडिओ पाहिले, ते व्हिडिओ बघून आम्ही तुम्हाला कॉल केल्यानंतर आम्हाला अशी खात्री पटली की हाच ट्रॅक्टर आपल्याला शेतीसाठी अडीच फुटी ट्रॅक्टर अपोलो कंपनीचा हा शेतीसाठी मशागतीसाठी चांगला असणार ही आम्हाला खात्री पटली होती. आणि शरद भाऊला ट्रॅक्टर घेतलं, गेल्या पंधरा दिवसापासून तो ट्रॅक्टरवर बरीच चांगली उपजीविकाही चांगली चालली आहे शरद भाऊची. आणि एक चार पाच कांड्यावर जो ऊस असतो अशा ऊसामध्ये सुद्धा हे ट्रॅक्टर मशागत करून ऊसाला चांगल्या प्रकारे माती लावतो, मशागत करतो. आणि त्यामुळे माझ्याही डोक्यात आलं की आपणही हे ट्रॅक्टर घ्यायला पाहिजे, त्यामुळे मी आज ट्रॅक्टर घेतलेला आहे.
तर धन्यवाद, तुम्ही मोलाचं मार्गदर्शन केलं शेतकऱ्यांना. आणि आपल्याकडे असंच एक मोठं उदाहरण, ज्यांनी मूर्ती लहान आणि कीर्ती महान, तर त्यांचं उदाहरण थोडं जाणून घेऊया. आपल्याकडे यांनी ट्रॅक्टर नेऊन मला वाटतं किती दिवस झाले तुम्ही?
सहा महिने झाले.
सहा महिने झाले. सहा महिने झाले ट्रॅक्टरमध्ये. आता एक चमत्कारिक उदाहरण बघा. तर सहा महिन्यामध्ये तुम्ही ट्रॅक्टर किती तास चालवला आणि किती पैसे कमवले थोडं सांगा.
साडेआठशे तास चालवला आणि चार लाखाच्या वर कमावले पैसे.
मित्रांनो नोट करून घ्या, ताजं उदाहरण आहे. आणि साडेआठशे तास ट्रॅक्टर चाललेला आहे आणि चार लाखाचं ह्यांनी उत्पन्न कमवलेलं आहे ट्रॅक्टरवर. बरेच शेतकरी मित्र म्हणतात की ट्रॅक्टरवर खरंच चालतो का, चांगला चालतो, कशात कशात वापरता तुम्ही?
ऊस, केळी, बागवानी.
खास बिझनेस साठी घेतला तुम्ही?
बिझनेससाठी. आपल्या घरच्या कामासाठी एक तास सुद्धा चालला नाही.
होय, घरच्या कामाला एक तास नाही चालला, फक्त बाहेरच चालला.
हा. नाही चालत, फक्त बाहेर.
तर मित्रांनो बघा, आणि दुसरी गोष्ट आपण हे पण विचारूया की त्यांना आतापर्यंत काय प्रॉब्लेम आलेत का ट्रॅक्टरला, काय प्रॉब्लेम आलेत?
नाही नाही, काय सुद्धा नाही.
काहीच नाही.
नाही.
मित्रांनो साडेआठशे तास साधारणतः ट्रॅक्टर चालून अजून कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आणि मला मान्य आहे त्यांनी व्यवस्थित वापरला असेल, त्यांनी त्याचं ट्रॅक्टरचं ऑइल वगैरे सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं बघितलं असेल. आणि त्यांच्या जोडीदारानं पण नेला होता. अजून ट्रॅक्टर तो पण कसं चालतोय?
तो एक नंबर चालतो.
चालतोय का?
हो.
तर धन्यवाद खाडे साहेब. आणि तुमचं नाव आणि गाव थोडं सांगा आमच्या शेतकऱ्यांना.
सूरज दत्तात्रय खाडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, महूद.
पप्पा आलते तुमचे काय? पप्पा दिसले नाहीत, बाहेर गेलेत का?
बाहेर गेले.
तर नक्कीच आपण ह्यांच्या शेतामध्ये एकदा व्हिजिट करूया. मी तुम्हाला पाठीमागे एकदा सांगितलं होतं की आपल्याला एक असं उदाहरण आहे, तिथं जायचं आहे आणि भेटायचं आहे, ते हेच उदाहरण. आणि आपण आता नक्कीच यांचं ट्रॅक्टरचं व्हिजिट देणार आहे, त्यांचा व्हिडिओ पण काढणार आहे त्यांच्या शेतामध्ये जाऊन. धन्यवाद खाडे साहेब, धन्यवाद, धन्यवाद.